हां.
मी अ, ग्रामपंचायत बांगरवाडी येथे दोन वर्ष झाले तशी डाटा ऑपरेटर म्हणजे संगणक परिचालक या पदावर काम करत आहे.
हां.
क्लस्टर अभावी मी तीन गावांना काम करते.
हां.
आमच्या गावची लोकसंख्या कमी असल्याअंतर्गत मी गुळुंचवाडी, पेमदरा आणि बांगरवाडी अशा तीन गावांमध्ये काम करते.
हं.
ऑनलाईन डाटा एंट्रीचं मी काम करते.
हां.
तर अ, माझ्याकडे ह्या गावाला फक्त आठवड्यातले दोन वार असतात, शुक सोमवार आणि शुक्रवार.
हां. हां, हां.
तर अ, माझा मला होणारा मानसिक त्रासामुळे इथे अ, मी पाणीपुरवठा पदाची
नाही ताई, मला असं विचारायचं होतं, तुम्ही आळेफाटा पोलीस ठाण्यात एक तक्रार नोंदवलेली, ती काय काय घडले?
हो, तर त्या आमची आहे ना म- मासिक मिटिंग झाली ग्रामपंचायतची सोमवारी श दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आमची ग्रामसभे मासिक सभा होती ग्रामपंचायतची.
हां. हां. हो. हां.
तर तिथे सदस्य उ- उपस्थित झाले आणि सदस्यांबरोबर ग- सरपंच मॅडमचा मुलगा मोहन बाळशीराम बांगर, ते कोणच नाही आहेत, त्यांची आई सरपंच आहे, पण त्यां त्यांच्या म्हणजे पूर्ण हँडल तेच करतात, त्यांचं पद ते हँडल करतात असं मी स्पष्ट बोलेल.
हां. म्हणजे अ, ते सदस्य आहेत का ग्रामपंचायतीत? हां. हां. म्हणजे ग्रामपंचायत, हां, म्हणजे जिथं अ, ज्याची पत्नी अ, सरपंच असते तिथं सरपंच कारभार पाहतो, इथं ज्यां ज्यांचा मुलगा अ, कारभार पाहतो असं तुम्हाला म्हणायचं आहे.
तर आई, हो आई, हो हो. तर मी अ, आम- पाणीपुरवठा पदाची जी भरती दिली होती त्याच्यावर माझ्यावर अन्याय झाला महिला म्हणून.
हां.
त्यांनी महिले महिला मी केवळ फक्त महिला आहे म्हणून त्यांनी ते पद माझ्यासाठी नाकारलं.
हां. पाणी पुरवठा योजनेची जी काही भरती होत झाली का ग्रामपंचायतीची, तिची जाहिरात वगैरे आली होती?
हो हो हो, त्याची जाहिरात निघाली दैनिक प्रभातला एकोणतीस जुलै रोजी पेपरलाही बातमी आली ती.
हां. हां, जाहिरात आली.
हो, जाहिरात आल्याच्या नंतर हो मी परीक्षा दिली, त्यात मी पासही झाले शंभर मार्क गुणांची, मला अठ्ठावन्न मार्क होते.
जाहिरात आल्याच्या नंतर तुम्ही परीक्षा वगैरे दिली. तुम्हाला किती मार्क होते शंभरपैकी? अं, किती विद्यार्थी पास झाले ते?
ती आम्ही दो दो तीन तीन जणांनी आम्ही अर्ज केला होता.
तिघं जण होते.
हो, तर त्यांनी जाहिरातीत अशी अट टाकली होती, पंचेचाळीस मार्क्सपेक्षा जास्त ज्याला मार्क्स असतील त्याला तो पात्र धरला जाईल.
तिघं जण. हां. हो.
तर मला अठ्ठावन्न होते, लक्ष्मण बायाजी बांगर यांना बावन्न होते आणि गणेश रामदास सावंत यांना बेचाळीस मार्क होते.
हां. हां.
तर त्यांनी नि जाहिरातीत सांगितल्याप्रमाणे तर बेचाळीस पंचेचाळीसच्या पुढे ज्यांना भेट मार्क आहेत ते पात्र होते, पण त्यांनी निवड करताना बेचाळीस मार्कांची निवड केली.
हं. हे बेचाळीस ज्याला कमी मार्क आहेत त्याला नोकरी दिली.
हो, त्याला त्याची हो त्याला नोकरी दिली.
हां.
आणि मग मी म मी त्याची न्याय न्याय मिळण्याकामी वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली.
हां.
तक्रार केल्याच्या नंतर तो राग त्यांनी मनात धरून मला सोमवारी विचारणा केली का तू का अर्ज केला. मग मी पण त्यांना उत्तर दिली का तुम्ही नि भरती का नियमबाह्य केली, तुम्हाला महिला नको होती ना तर तुम्ही जाहिरातीत पद टाकायला लागत होतं, महिलेसाठी हे पद नाही म्हणून.
हां. हो, बरोबर आहे. हां.
तर ते बोलले हे विचारणारी तू कोण आम्हाला, हे बॉडीने ठरवलंय.
हां. हां.
बॉडीने ठरवले आणि बॉ सदस्यांच्या फक्त चार सदस्यांच्या सह्या आहेत त्याच्यावर.
हां.
ज्यांना नियुक्ती दिली ते चार सदस्य होते फक्त.
हां हां
सदस्य दोन सदस्य, एक उपसरपंच आणि एक सरपंच मॅडम, अशांनी त्यांना नियुक्ती दिलेली.
हां हां नाही, मला एक सांगा, आता तुम्ही संगणक टेक्निशियन आहात, तुमची नेमणूक कोणाच्या माध्यमातून केली जाते?
हो, आमची नेमणूक ना आपले सरकार सेवा अंतर्गत प्रकल्प आहे आपला, त्या प्रकल्पांतर्गत एक कंपनी कार्यरत आहे, त्या कंपनी अंतर्गत आम्ही काम करतो इथं.
हां, हं. म्हणजे कंपनीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा ग्रामपं ग्रामपंचायत काही संबंध येत नाही.
हो, कंत्राटी पद आहे, ग्रामपंचायतशी आमचा काही संबंध नाही.
मग तुम्हाला ग्रामपंचायतीने काढलं कसं?
मग मी त्यांना विचारणा केली ना, वरिष्ठ कार्यालयाकडे मी अर्ज केला, त्यांनी मला उत्तरं दिली, अत्यंत म्हणजे अतिशय घाण भाषेत ते माझ्यासोबत बोलले, लाजीर मला लाज वाटेल असे त्यांनी मला शिवीगाळ केली, हातवारे करून बोलले ते माझ्यासोबत.
हां,
आणि मग मी त्यांना उत्तर विचारलं ना का तुम्ही नियमबाह्य भरती का केली, तर त्या कारणास्तव त्यांनी मला काढून टाकलं.
म्हणजे ग्रामपंचायतीने तुम्हाला काढायचं कारण काय, म्हणजे कसं काढू शकते?
ग्रामपंचायत ॲक्च्युली त्या काढूच शकत नाही.
मध्ये असं घडलं का मेघा विजय बांगर या उमेदवार होत्या.
हां
तर त्यांचं असं म्हणणं होतं का मी जेव्हा पेपर माझे झाले होते त्यावेळेला मला अठ्ठावन्न गुण होते. पेपर तपासले तुम्ही, ज्यावेळेला पेपर तपासले तेव्हा सगळ्या सदस्यांनी तपासले होते, मग त्यावेळेला मला अठ्ठावन्न गुण होते आणि ज्यांना बेचाळीस गुण असूनही अठ्ठेचाळीस गुण असूनही तुम्ही त्या उमेदवाराला का ठेवलं?
हां हां.
तर त्यावेळेला असं झालं होतं का ते म्हटले का तू लेडीज असल्यामुळे ना तुला हे जमणार नाही, रात्रीच्या मोटारी चालू करायच्या, कुणी कधीच फोन करतील तुला, ते जमणार नाही. ती म्हटली मी करू शकेल काम, तरी पण यांनी तो तिचा अर्ज नाकारून त्या मुलाला ठेवले, सावंतला, गणेश सावंत, त्या मुलाला ठेवून घेतलं कामाला. तो मुलगा काही काम करत नाही, तो पण काम करतोय, पण हिचं असं म्हणणं आहे मी पेपर दिले, मग त्यांना पेपर द्यायची काय गरज होती ना मग यांना पण, हिचं काय म्हणणं, मग पेपर कशाला द्यायचे ना, तुम्हाला तो मुलगा ठेवायचाच होता ना.
म्हणजे पेपर घेत जे प भरती होती त्या भरतीचे पेपर झाले आणि तपासणी झाली, त्यात काहींना चांगली मार्क पडली, काहींना कमी पडली आणि चांगली मार्क पडलेल्या माणसाला घेतलं का नाही?
हां, पेपर झाले, तपासणी झाली, हां कमी पडले काही नाही घेतलं, ज्यांना चांगली मार्क पडले तो उमेदवार बाजूलाच ठेवला.
तुम्ही कोण आहात?
मी ग्रामपंचायत सदस्य रत्नप्रभा किसन वाडेकर.
काय नाव आहे तुमचं? बरं. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये काय घडले? इथं शिवीगाळ झाली असं त्या महिलेला जी वागणूक मिळाली
हां, झाली ना शिवीगाळ झाली, हा असं हातवारी करून बोलणी बिलणी झाली जरा, आणि शिवीगाळ झाली का शिवीगाळ बोलता येत नाही अशी शिवीगाळ झाली, शिवीगाळ पण चांगली आणि नाही झाली.
त्या दिवशी नक्की काय घडले इथं, काय घडलं?
तेच घडलं असं, आमची ग्राम मासिक सभा चालू असताना मासिक सभा चालू पण नव्हती झाली आमची, ते त्याच्या आधीच विजय आपलं मेघा विजय बांगर यांना बोलवण्यात आलं, सगळ्या बोलवण्यात आलं इथं, ऋतिक आला, हां
म्हणजे हां, म्हणजे इथे या सौ मेघा विजय बांगर आहेत, संघ परिचार संघ परिचालक, त्यांना बोलवलं होतं.
हां परिचय, हां इथं आतमध्ये बोलवलं आमच्या ऑफिसमध्ये आणि सांगितलं तू का तक्रार केली होती अशी, तुला सांगितलं होतं ना तक्रार करू नको, तरी तू तक्रार केली तिथं.
हां,
ती म्हटली मी काय तक्रार केली, मी माझं एवढंच म्हणणं आहे मला जास्ती मार्क आहे म्हणून मी कामाला मी हा करते करणार मी काम, मी उमेदवार आहे ना, माझं मार्क पण चांगले होते, मला मी पेपर टाकत होते, मला कामाला राहायचं इथं, मी का नाही करू शकत, मी करू शकते काम ते.
तर ते म्हणले तू नाही करू शकत, तुला कोणी सांगितलंय, तू कामच करणार नाही तू, आणि तुझा काही संबंधच नाही, तू इथून जा बाहेर. मग ती बाहेर जाताना मग ती काहीतरी बोलली वाटतं, असं बोलली ती का मी काम करणार आहे इथं आणि माझं काय चुकीचं आहे, सगळी सगळी महिला काम मी हे का नाही करू शकत?
हां
ते म्हटले नाही तू करू शकत. त्याच्यानंतर मग ते म्हटले काय मी असं छिन्नल चाळा करायची मला अशी सवय नाही आहे, हातवारे करून तिच्याशी पण असे बोलले. मी तिची बाजूनी अशी बोलली तिच्या बाजूनी, म्हटलं दादा हे बघा तुम्ही जोरजोरात बोलू नका, तुम्ही कार्यक्रमात नाही बोलत म्हटलं, ही मासिक मिटिंग आहे आपली, म्हटलं तुम्ही आज बोला, हा निर्णय आपण शांतपणाने निर्णय घेऊ, आपण शांत बोलू म्हटलं.
हां.
तू तर बोलूच नको, तुझा तर काही संबंध नाही बोलायचा, तू पैसे खाल्ली असती म्हणून तू असं बोलते.
मासिक मासिक मीटिंगमध्ये मोहन बाळशीराम बांगर आले होते, ते ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत का?
हां नाही,
मग तुम्ही कसं काय ॲक्सेप्ट केलं त्यांना इथं बोलण्यासाठी?
ते आमच्या आधी येऊन बसले होते. ते भाऊसाहेबांनी भाऊसाहेबांना सांगितलं होतं आम्ही का बसवायचं नाही कुणाला, म्हणजे सदस्यांच्या इथं, ते आमच्या आधी येऊन बसले होते. आम्ही आल्याच्या नंतर आम्ही आलो तर ते आमच्या आधी तिथं बसलेलेच होते ते सरपंचाईचा मुलगा मोहन बाळशीराम बांगर.
हे तुमच्याशीही उद्धटपणाची
हो तसं तसंच बोललं. शिवाय दुसरी वेळ त्यांच्याशी बोलायची माझ्याबरोबर सुद्धा त्यांना ते हो दुसऱ्यांदा बोलता येते माझ्यासोबत.
दुसऱ्यांदा असं घडलंय.
असं मी पहिल्यांदा पण असं म्हटलं, दादा हे पहिल्यांदा नाही होत असं, हे दुसऱ्यांदा झाले म्हटलं हे असं, हे तुम्ही शांत का नाही बोलत म्हटलं, काही विषय घ्या तुम्ही पण बाजूला बसून घ्या ना, तुम्ही मासिक सभेमध्ये का बोलताय असं म्हटलं. तर शांतपणाने विचार करून आपण एकत्र बसतो, नंतर पुन्हा हा विषय घेऊ आपण, पण शांत पहिला बाजूला निर्णय घ्या तुम्ही, नंतर इथून बसून बोलू ना आपण. तसं नाही.
नाही मग आता त्या सरपंच नव्हत्या का त्या दिवशी?
त्या दिवशी बोलल्या काहीच बोलल्या नाही त्या, एवढे बोलत एक शब्द नाही बोलल्या, काहीच बोलल्या.
सरपंचांच्या समोर एवढं घडतंय आणि ते काहीच बोलले नाही
त्यांचाच मुलगा बोलायचा मोहन बाळशीराम बांगर, तेच बोलायचं सगळं, एक शब्द त्या बोलत नव्हत्या.
आणि ग्रामसेवकही काही बोलले नाही.
ग्रामसेवक त्या दिवशी काहीच नाही बोलले, ते फक्त म्हणायचे तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा, एवढंच बोलायचे ते.
नाही ते कोणाला शांत करत होते ते?
त्या मोहन बा बाळशीराम बांगर त्यांना शांत करत होते
त्यांना शांत करत होते. हे जे काही घडले हे योग्य अयोग्य अयोग्य त्यावर काहीच भाष्य नाही.
ते. त्याच्यात त्याच्यानंतर मी बाहेर उठवलं, जेव्हा ते मला म्हटले ना तू पैसे खाल्ले असते म्हणून तू उठून चालली, म्हटलं मी उठून जाणार, मला मिटिंग मान्यच नाही म्हटलं, मी मिटिंगला बसू शकत नाही, मग तुम्ही इथं बसले तर मी बसणार नाही म्हटलं मिटिंगला, तुमचा काही संबंध नाही म्हटलं इथं बसायचा, माझी मीच बाहेर जाते म्हटलं. मग माझ्यानंतर मोहन भाऊसाहेब बांगर ते पण माझ्याबरोबर लगेच पाठीमागं बाहेर आले, ते पण म्हटले मला पण नाही मिटिंगला बसायचं, ते पण बाहेर आले. मग
शासन शासन महिलांना सन्मानाची वागणूक द्या असं म्हणतं आहे.
किती सदस्य आहेत?
तुमच्या ग्रामपंचायतमध्ये महिलांचा अवमान होतो, हेळसांड होते, याबद्दल तुम्ही महिला म्हणून काय सांगाल?
महिला म्हणून जर सांगायचं जर म्हटलं तर काय होते सगळ्या गोष्टी हे असं मो मोहन बाळशीराम बांगर या आले का हे असं झालं, मग त्यांच्या होला हो आम्ही द्यायचं, म्हणजे आम्हाला विचारपूस नाही करणार, फक्त होला हो द्यायचं नुसतं.
एक गुन्हा दाखल झाला आहे विनयभंगाचा. एका महिलेचा विनयभंग ग्रामपंचायत कार्यालयात केला आहे असा तुमच्यावर आरोप आहे. आणि बांगरवाडी ग्रामपंचायतमध्ये आपल्या मातोश्री सरपंच आहेत, परंतु सगळा कारभार तुम्हीच करताय असा एक आरोप आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
साहेब नमस्कार.
प्रथमतः ज्या महिलेने माझ्यावरती आरोप केला आहे तिला मला असं विचारायचं की विनयभंग नक्की कशाला म्हणतात बा? माझ्या त्या सभागृहामध्ये माझी आई माझ्या शेजारी होती, अजून तीन चार ग्रामपंचायत सदस्य बसलेले होते आणि आमच्यावर जो पैसे खाल्ल्याचा आरोप केला, आता माझी म आई शिकलेली नाही आहे, त्याच्यामुळं मी तिच्याबरोबर तिला सोडायला गेलो आणि त्या कर्मचारीला मी विचारलं का बाबा तू आमच्यावरती पैसे खाल्ल्याचा आरोप का केला, असा प्रश्न विचारलेला असेल, याला जर विनयभंग म्हणत असतील तर मी विनयभंग केला, याच्या पलीकडे मी काय सांगू?
तुम्ही कारभारात ढवळाढवळ करताय असा आरोप आहे.
काय डावलाडवळ नाही, काही डावलाडवळ करत नाही. सरपंच, उपसरपंच, सदस्य सगळे आहेत आणि स ग्रामसेवक आणि सरपंचाच्या सहीने सगळा कारभार चालतो.
तर सगळे होते. हां.
तर आमची वाडी म्हणजे एवढी मोठी पण नाही आहे, बाराशे तेराशे मतदानाची वाडी आहे, सात सदस्य आणि आठवा सरपंच आहे. आणि ती जी महिला कर्मचारी आहे ती आमच्या ग्रामपंचायतीची कर्मचारी नसून ती जे संगणक परिचारिका आहे ही एक प्रायव्हेट कंपनीला बी डी ओ साहेबांनी किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्या कॉन्ट्रॅक्टला ती कामगार आमच्यामध्ये आहे, ती काही ग्रामपंचायतची कर्मचारी नाही. तिने अर्ज केला होता आम्हाला,
ती ग्रामपंचायतची कर्मचारी नसताना आपण तिला ग्रामपंचायतच्या याच्यातून काढून टाकले, हे कसं करताय?
नाही नाही ग्रामपंचायतीच्यातून नाही बा, ती परिचारिका म्हणून तुला कामावरून आम्ही कमी करतोय. आम्ही बी डी ओला पण कळवलं आणि तिला पण कळवलं.
नाही, पण तो तुम्हाला अधिकार आहे का का कमी करायचा?
सरपंचाला अधिकार असणारच ना गावच्या हितासाठी,
हां.
नाही नाही, ते तसं नाही,
आमच्यावर आरोप केल्यामुळं.
तिला अधिकार आहे का आमच्या पैसे खाल्ल्याचा आरोप केला असं बा
ती तसं नाही, तिला नेमणूक करायचा अधिकार तुमचा आहे का? ती जर खाजगी स
नाही ना, आमच्या नाही, आमच्या पंचायत कार्यालयामध्ये ती लोक असं आम्ही सांगितलं बी डी ओ साहेबांना, तिला आम्ही कामावून कमी म्हणजे आमच्या पंचायत कार्यालयामध्ये ही महिला नको, ही आमच्या बॉडीवर आणि सरपंच उपसरपंचावर आरोप करते पैसे खाल्ल्याचा.
प्र प्रशासनाने एका खाजगी कंपनीला प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक परिचालक म्हणून एक प्रत्येक गावामध्ये त्याची नियुक्ती केलेली आहे.
हो,
त्या नियुक्तीमध्ये त्या सरपंचाचा त्यात काही हस्तक्षेप नसतो किंवा त्या त्याची नियुक्ती त्या संबंधित संस्थेकडून होते. तिला काढण्याचा किंवा ठेवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तरी पण तुम्ही तिला एक लेटर दिलं आहे, पत्र दिलं आहे का तुला आजपासून आम्ही कामावरून काढून टाकले.
याच्या अगोदर पण आम्ही जी कंपनी होती ना त्यांना दोन लेटर दिले की ही महिला सांगितलेलं काम करत नाही, आम्हाला महिला बदलून द्या. दोन वेळा लेटर देऊन त्यांनी काही पाहिलं नाही. त्या महिलेला पण आम्ही सांगितलं तू योग्य प्रकारे काम कर, आम्हाला त्रास होईल असं काही वागू नको. तिला पण दोन लेटर दिली या अगोदर, पण कोणत्याही प्रकारची सुधारणा न झाल्यामुळं आणि आमच्यावर डायरेक्ट पैसे खाल्ल्याचा आरोप केल्यामुळं आम्ही सरपंचाच्या सहीने तिला लेटर देऊन कामावून कमी केलं.
त्यांचा दुसरा आरोप असा आहे, ज्यावेळेस पाणी तुमच्या बांगरवाडी ग्रामस्थ गावकीच्या पाण्याचे वाटपासंदर्भात किंवा त्यात एक कामगार तुम्हाला नेमायचा होता, त्याची सदर जाहिरात पेपरला तुम्ही दिली होती. त्या ठिकाणी तीन कॅन्डिडेटने उमेदवाराने अर्ज भरले होते आणि ज्याला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क पडतील त्याला कामावर घ्यायचं असं ठरलं होतं. तर हिला अठ्ठावन्न मार्क होते असं त्यांच्या म्हणण्यातून आलं आहे.
नाही ना तिला आठवण.
मग तुम्ही बेचाळीस मार्काचा व्यक्ती कामावर कसा काय ठेवला बुवा?
अहो ही महिला असल्या कारणाने आणि आमचं बांगरवाडी गाव आहे एकदम, तर तुम्ही पाहताय सगळ्या गावामध्ये एकदम झाडी वस्ती आहे आणि जवळजवळ पन्नास ते साठ बिबटे आमच्या बांगरवाडी गावामध्ये रोज दिसतात संध्याकाळची. आणि हा ही महिला कर्मचारी असू द्या, महिला असल्यामुळे आता भारताची राष्ट्रपती महिला आहे, ही महिला असल्याचा आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, पण ही ते कामं देऊन त्या पदाला न्याय देऊ शकते का, हे आम्ही विषय गावापुढं मांडला ग्रामसभेमध्ये. तर ग्रामसभा काय बोलली का बा महिलेचं काम नाही आहे, उद्या आपल्या गावाला रात्री अपरात्री कुठं पाईपलाईन फुटली, कुठं लाईट गेली, कुठं फ्यूज गेला तर तो कर्मचारी करण्यासाठी पुरुष पाहिजे, म्हणून आम्ही गावाचं म्हणणं ऐकून पुरुष ठेवला. आमचं काय वैयक्तिक काही दोष त्याच्याबरोबर दुश्मनी नाही आहे, महिला असली तर आम्हाला काही फरक पडत नाही, पण ह्या कारणामुळे आम्ही महिला न ठेवता पुरुष ठेवला फक्त, असा विषय झाला.
नाही, तुम्ही ते तिला पुरुष ठेवला ती आणि तुम्ही तिला जाब विचारला म्हणून.
तिने आमच्यावर आरोप केला तुम्ही पैसे खाल्ले बीडीओ जाऊन लेटर पाठवला आम्हाला. मग तिला आम्ही ग्राम मासिक सभेमध्ये सगळ्यांसमोर बोलावलं आणि विचारलं तू असं का केलं, एवढंच विचारलं तर तिने माझ्यावर जाऊन तिथं गुन्हा दाखल केला याचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आली, माझ्या आईला तिचा नवरा आणि ती धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली.